मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या थकीत असलेल्या जून महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात महत्त्वाचा असा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशीच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, राज्याचे वित्तमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांच्या अंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी उपलब्ध करून देण्यात आलेला असून महिला लाभार्थ्याच्या खात्यामध्ये 1 जुलै पासून या हप्त्याचे वितरण केले जाणार असल्याची माहिती या योजनेसंदर्भात देण्यात आलेली होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरिता निधी उपलब्ध करून देण्यात आलेला असताना सुद्धा या हप्त्याचे वितरण झालेला नव्हता. याचं कारण असं होतं की इतर विभागाच्या माध्यमातून निधी उपलब्ध न होणे यामुळे निधीचे वितरण केले जात नव्हतं. अखेर आदिवासी विकास विभाग आणि सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून या योजनेकरिता अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती लाभार्थ्याकरिता निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी मदत होणार आहे. नवीन GR 1 जुलै 2025 रोजी आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून अनुसूचित जमातीच्या ज्या महिला आहेत या महिलांच्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. एकंदरीत पाहता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आदिवासी घटकाकरिता वेतनेतर उद्दिष्ट आहे. या उद्दिष्टाखाली 3240 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. या तरतुदीपैकी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी 335 कोटी 70 लाख रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी 1 जुलै 2025 रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे. याचबरोबर अनुसूचित जातीतील ज्या महिला आहेत या महिलांचे हप्ता वितरित करण्यासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. अनुसूचित जातीतील व इतर घटक प्रवर्गासाठी 3960 कोटी रुपये अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच नवीन GRच्या माध्यमातून 410 कोटी 30 लाख रुपये एवढा निधी वितरित करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. एकंदरीत आता अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर सर्वसाधारण प्रवर्ग या तिन्ही प्रवर्गाचा निधी हा राज्यस्तरावरील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सेंट्रलाइज खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. आता या खात्यामधून DBT द्वारे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जून महिन्याचा थकीत असलेला हप्ता वितरित करण्यात येणार आहे. साधारणतः 7 जुलैपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना निधी वितरित होणार आहे. मित्रांनो, 1 जुलै ते 7 जुलैपर्यंत आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.